भारताला आणखी बलशाली बनवायचं असेल तर तरुण पिढीला व्यसनापासून अलिप्त ठेवणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी केलं. समर्थ सोशल फाउंडेशन, जनरल हॉस्पिटल आणि न्यूट्रीफिल हेल्थ यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते.
देशात वाढत असलेल्या व्यसनाधीनतेला आळा बसावा आणि मानवाचं जीवन आरोग्यमय आणि सुखी समाधानी व्हावं यासाठी समर्थ सोशल फाउंडेशन, जनरल हॉस्पिटल आणि न्यूट्रीफिल हेल्थच्या वतीनं नाशमुक्त आणि मधुमेहमुक्त भारत हे अभियान राबवण्यात येत आहे. आज या संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमात सहभागी होऊन उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना व्यसनमुक्ती दूत पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्या हस्ते तर संस्थेचे संस्थापक सादिक शेख, संचालक सागर देसाई यांच्या उपस्थितीत हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये कृष्णा कुंभार, डॉक्टर GD Gurav, Hina Shikalgar आदींसह एकूण 9 जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना प्रसाद संकपाळ यांनी भारतात वाढत चाललेल्या व्यसनाधीनतेवर चिंता व्यक्त करत हे दुष्टचक्र थांबवण्याची गरज व्यक्त केली. या प्रसंगी जिल्हा व्यवस्थापन समितीमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या जवानांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक प्रदीप कुंभार, सुहास पाटील, देवदास जाधव, अस्लम शेख, संदीप कुंभार यांच्यासह संस्थेतील पदाधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते.